नमस्कार, मी डॉक्टर अक्षया तूपलोंढे. मी मागील 8 वर्षांपासून सातपूर या ठिकाणी दंतरोग तज्ज्ञ किंवा डेंटल सर्जन म्हणून कार्यरत आहे. आपलं रुबी डेंटल क्लिनिक हे अशोकनगर, सातपूर, अशोकनगर भाजी मार्केटच्या जवळ, डॉमिनोज पिझ्झाच्या वरती दुसऱ्या मजल्यावर आहे. आपल्याकडे लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत सर्वांचे दातांचे उपचार केले जातात. आपल्याकडे रूट केनल ट्रीटमेंट म्हणजे दातांचे नसांचे उपचार केले जातात. प्रोस्थोडॉन्टिक्स म्हणजे कॅप बसवणे व कवळी बसवणे हा उपचार होतो. ऑर्थोडॉन्टिक्स म्हणजे वेडेवाकडे दात आपण सरळ करून देतो. इम्प्लांट पण आपल्याकडे होतात. स्माईल डिझायनिंग, ज्याच्यात आपण दातांचं स्वरूप बदलून एक स्मित हास्य देतो. लहान मुलांचे दातांचे उपचार पण आपण या ठिकाणी करतो. पूर्वीच्या काळात आपण बघायचो, हे दातांचे जे आजार आहेत ते 40शी 50शी नंतर चालू व्हायचं. पण आपण आता सध्या बघतोय की अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांचेच ऑलमोस्ट दातांना काही ना काहीतरी प्रॉब्लेम आहे. याचं कारण आता असं आहे की जे मार्केटमध्ये प्रोसेस्ड फूड चं जे कन्झम्पशन जास्ती आहे किंवा फास्ट फूड आहे किंवा जे रिफाईंड शुगर आहे, जे चॉकलेट्स आणि आईस्क्रीम जे एवढे इझिली अवेलेबल आहे, त्याच्यामुळे आपले दात खराब होतात. आणि हे जे शुगर आपल्या दातांना जेव्हा चिकटून राहतो तेव्हा दातांमधलं कीडचं प्रमाण हे वाढतो. तर आपण याला कसं केलं पाहिजे की जास्तीत जास्त फळे, पालेभाज्या आणि ऑर्गॅनिक फूड खाल्लं पाहिजे आणि प्रोसेस फूड हे कमी खाल्लं पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपताना ब्रश केलं पाहिजे. प्रत्येक वेळेस जेवण झाल्यानंतर गुळण्या करायला पाहिजे आणि लहान मुलांचे जेव्हा दात येतात तेव्हा आपण एक आपल्या डेंटिस्टला भेटून फ्लोराईड ॲप्लिकेशन केलं पाहिजे, जेणेकरून पुढे लहान मुलांचे दात खराब होणार नाही. आणि प्रत्येकाने लहानापासून मोठ्यांपर्यंत प्रत्येक 6 महिन्याला आपले दातांचे तपासणी केला पाहिजे, जेणेकरून तुमचे दात नीट राहतील आणि तुमचा खर्चही वाचेल. याच्या पलीकडे तुमचे जर काही शंका, काही प्रश्न असतील तर तुम्ही मला भेटू शकता रुबी डेंटल क्लिनिक, अशोकनगर, नाशिक येथे किंवा मला संपर्क करू शकता. Thank you.
Ruby dental क्लिनिकमध्ये मी डॉक्टर अक्षय मॅमकडे यांच्याकडे रूट कॅनलसाठी आलो होतो. त्यांच्याकडे रूट कॅनल करून कॅप बसवणे हे एकदम उत्तम प्रकारे करण्यात आलं. त्याची जी प्रक्रिया होती एकदम छान प्रकारे त्यांनी केली. कसले त्याचे साईड इफेक्ट किंवा कसलाही त्रास न होता त्यांनी एकदम छान उत्तमरित्या प्रकारे त्यांनी माझी ट्रीटमेंट केली. तर कोणालाही जर करायचं तर अवश्य त्यांनी येऊन इथे हॉस्पिटलमध्ये मॅमची भेट घेऊन त्यांच्याकडून ट्रीटमेंटसाठी तुम्ही हे करू शकता. मी खास करून रिकमेंड करतो त्यासाठी की तुम्ही येऊन तिथे करू शकता.